महिलांना तीन हजार पाचशे मानधन देण्याबरोबरच युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी सक्षम प्रयत्न करणार. वंचित बहुजन आघाडीचा वचननामा. कराड दक्षिणमधून वंचितचे संजय गाडे यांना वाढता पाठिंबा. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उमेदवार असणारे वंचित बहुजन आघाडीचे संजय कोंडिबा गाडे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा आहे. याचे कारण म्हणजे संजय गाडे यांच्या वचननाम्यात महिलांचे सक्षमीकरण, संरक्षण आणि सर्व क्षेत्रामध्ये पन्नास टक्के वाटा, तसेच महिलांना दरमहा तीन हजार पाचशे मानधन, वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत, तरुणांना पाच हजार रुपये भत्ता, तसेच युवकांच्या हाताला काम आणि आरक्षणाचा प्रश्न अशा विविध बाबींचा समावेश करण्यात आला आहे. याबरोबरच शेतकऱ्याला हमीभाव, उद्योगांची उभारणी, मुस्लिम बांधवांच्यासाठी हिताचे निर्णय, विनाशुल्क आरोग्य सुविधा या सर्वावर संजय गाडे यांच्या वचननाम्यामध्ये भर देण्यात आला आहे. मी निवडून आल्यास नागरिकांना या वचननाम्यातील सर्व सोयीसुविधा देणार असून मतदारांनी गॅस सिलेंडरच्या पुढील बटन दाबून मला विजयी करावे, असे आवाहन संजय गाडे यांनी केले आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे संजय गाडे यांना कराड शहरासह ग्रामीण भागात प्रचारात आघाडी मिळाली असून सर्वत्र त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.